सांगू नको. हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा.
<laughs> अजय घे धर थांब, पाया पडतो.
हा कर आता ल- लग्न जवळ आला, आधी हे दागिने कर.
नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे दसरा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. थोड्या दिवसात दिवाळी येईल, तर दिवाळीच्या देखील ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर कोकणातील दसरा कसा साजरा केला जातो ना, ते आपण आजच्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर आता वाजले साडेदहा. आता आपण देवाची पूजा वगैरे करूया. त्याच्यानंतर पूजा वगैरे झाली, आज हत्यारांची देखील पूजा होईल, तीही दाखवेन तुम्हाला. त्याच्यानंतर संध्याकाळी आपण सोने लुटायला जाणार आहोत, तीही या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला आजचा ब्लॉग आपण आता सुरुवात करू. तर हे बघा, हार बनवून ठेवलेला आहे आणि आता मी थोडं फुलं काढायला जातो. आपल्याकडे जास्वंदीची फुलं खूप आहेत, ती काढूया. आणि इकडे हत्यारं ठेवली आहेत, जास्त नाही ठेवली आहेत, तीन चारच ठेवलेली आहेत. आणि इकडे काल जी नवी बांधली ना, ते दाजीने आणून दिली सकाळी, ती आहेत. तर आपण आता देवाची पूजा वगैरे करूया, हत्यारांची वगैरे पूजा करू. तर चला, जास्वंदीची फुलं काढली आहेत. अजून इकडे खाली खाली आहेत, ती पण काढतो. ही पण जास्वंदीचीच फुलं आहेत, फक्त ती कटवाली आहे तशी. एक भेटलं, अजून आहे एक कट आहे इथं. इकडे मागच्या साईडला जास्त फुलं नाही आहेत. हा एक मध्ये इथं, तो एक काढूया. साईडला आहे तिकडे, म्हणजे जाम वरती आहेत, गडका पण पुरत नाही म्हणून ते राहिले आहेत, नाही तेवढ्यात काढली असते त्यांनी पण. बाकी सगळी काढून आता एवढी फुलं झाली आहेत, ती काही येणार नाही. एवढी फुलं भेटली आहेत, त्याच्यातली संधी काका थोडी देऊया आणि आपण थोडी ठेवू आपल्याकडे. तर हे बघा, फुलं वगैरे आता काढली. आता आपण व्यवस्थित पुसून वगैरे घेऊया आणि मग पूजा करू. बघा, देवाची पूजा झाली आणि आपल्याकडे जे काही वस्तू असतात त्यांची पण पूजा केली जाते ना, तर ती पण पूजा झाली आहे. आणि आता ते दाजीने तिकडे नवी दिलेत ना, ते आपण इकडे नैवेद्य वगैरे दाखवला ना की त्याच्यानंतर मग त्या नवी बांधणार, आधी नाही बांधायच्या. तर आता पूजा वगैरे झाली आहे. हे बघा, नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे आणि आता आहे ना बळी द्यायचा आहे, म्हणजे ही काकडी आहे, तिला हे साईडला हिर लावून पाय बनवलेला आहे. आता आपण आहे ना बळी देऊया. हे बघा, पकडायला लागेल, पकड. तर असं कापायचं मधीच मान समजून, आणि हे नंतर घ्यायचं असं आणि इकडे भिंतीवरती घासायचं. तर म्हणजे चला आपण आता शितोयांकडे जाऊया, कारण त्यांच्याकडे आहे ना दसऱ्या दिवशी चांग भल्याचा काहीतरी असा कार्यक्रम असता, तर तुम्हाला दाखवतो. आता जाऊया शितोयांकडे, चला.
अगं पाया पड, त्या पूजा पडली, पाया पडा दोघांना.
हा दुपारात आता निकाले कोण एक कापूर आणि धूप घे ना मग. अगरबत्ती आहे.
बाय बसा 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 ते ते दीपकाच्या जवळ बसा.
घाट घाट घाट
सांगू.
सांग.
त्याप्रमाणे
मान्य करून घे आणि सगळ्यांनी पैसे दे. मुंबई
ते त्याच्या डोक्यावर टाकणारा कोण? बुडला तर नको, वरचा
तू कुठलं वरचा फक्त.
वरचा घे.
बरोबर.
घट
घट आता सोडायचं नाही.
समय कोण घेत आहे?
समय.
तू मागं राहा, तू मागं राहा. तू इकडं नाही, समय होतो.
समय इकडं नाही.
समय होते समय.
अरे पान पण घे त्या पान.
हा ना.
सामनी.
हा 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 असू दे असू दे जा. थांब तर आधी नको इथेच राहा, पुढे घालून दे.
चौका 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 चौका. देवाजवळ ठेव, चल. ठेवलीस की पाया पड आणि नारळ तिथंच वाढवून मग बाहेर घेऊन ये, हा.
आई. हा ते बघ दीपकान कसा केला ना पटकन. असं माहिती आहे माहिती आहे असं तसं करतो.
तर आता तो कार्यक्रम करून आपण घरी आलो आहे. आता जरा नवी वगैरे बांधू आणि मग त्याच्यानंतर आपण जेवण घेऊया. तर या संतोषच घेतला आहे मदतीस. चल एक घेऊन चल, का ठेव. हा एक घेऊन ये. हा पहिला बांधूया आपण इथं दरवाजास. हार एक लावलेला आहे मगाशी, आता नवी बांधूया. अरे बघा इकडे एक तोरण बांधून झालं. आता आतल्या दरवाजाला बांधूया एक. सिंगल सिंगल आहेत ना ती इथं बांधलेली आहे बघा. एक तोरण इथं बांधलं देवाच्या इथं आणि एक बाहेर आहे. दोनच घेऊन आलेली आणि बाकी सर्व सिंगल सिंगल ते आपण इकडे तिकडे बांधू आता. तर म्हणजे आता सहा वाजले आहेत आणि आपण आता चाललो आहे देवळात नारळ घेऊन, कारण पाच तारखेला आहेत मॅचची, त्याच्यासाठी नारळ ठेवायसाठी चाललो आहे. माझ्यावर हा कल्पित आहे इकडं. कल्पित हाय कर, हाय कर. हां, पुढं हा गेला धावत राज आणि पुढं बंडू आहे. आता आम्ही चाललो आहे देवळात जाऊन नारळ वगैरे ठेवू, त्याच्यानंतर संध्याकाळी सोनं लुटायला जाऊ. तर आता आपण जाऊया देवळात, गांगोई देवळात चाललो आहे. तिथनं मग पुढं नवलादेवीच्या देवळात जाऊ. गांगोई देवळ आपल्या हे आहे आमचं गंगेश्वराचं मंदिर. चौघजण आलो आहे आम्ही. त्याला दाखवतो मंदिर. आणि हा एक कुत्रा आहे आपल्याबरोबर, शेरो आहे नाव त्याचा, शेरो. तर चला मंदिरात जाऊ. शेरो हे आहे बघा तुळस. चला आपण जाऊन दर्शन घेऊया. हे आहे मंदिर आपलं गंगेश्वराचं, पुढून दाखवतो. हां
गांजा मरणाच आहे त्याच्यात.
त्याच्यात
नशीब राज खाल्लं नाही असं, चावलं नाही.
आपण आता आलो आहे नवलादेवीच्या मंदिरात. हे बघा, तर आता कोण नाही, मग मगाशी वाटते वाटतं तेव्हा आपण घरी होतो. दसऱ्याच्या वेळी आलेले, म्हणजे हे सोनं लुटा आलेले. तर आता आपण चला नारळ देऊन येऊया आतमध्ये. तर हे बघा मंदिर. चल नाही नाही. ते बघा सोनं वगैरे आहे.
चिरू बघा. लाईट लावा ना.
आत्ता आलोय, पाय वगैरे पडून घेऊया. चला नारळ वगैरे ठेवू. हे बघा सगळेजण जमलं आहेत. आता सोना लोटलेलं आहे बघा. इकडं असा हे केलेलं आहे, एकत्र असा बांधून ठेवलेला आहे. <laughs> शिट्टी मारली की धावतील लोक. थोड्यात पूजा वगैरे होईल इथं, म्हणजे नंतर सगळं लुटते. झाली पूजा, तर आता लुटतील बघा सोना वाडीतलं. आता सोना लुटतील बघा. वाढ आणि घ्या घ्या बंडू हवा एवढा घेऊन आलाय. आप्पा बरोबर टाळ जोड घेताय.
घे ना याच्यात.
तू नाही भेटलाय वड.
द्या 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 द्या.
बघा लुटतायत. चला चला सोना घेऊन पटापट. हे बघा इकडे पण सोना डबे आता, आणि बाहेर सगळ्यांना सोना भेटलाय. पट चला सोप्यात झालाय, आता खाली जाऊया. काय गो सोना कुठं आहे? सोना कोणतरी चोर चौकात घे. ए, चल ताबत ते थोडं पिशवी नाही. चला हे बघा पूर्ण रस्त्याने सोनाच पडलेला दिसत आहे. हे सावकाश, अरे हे काय पण ओढू नको, पाना मिळत ती पाना घेताय. चला जाऊया खाली. खाली आलो आपणकडं, पुढे जाऊया पहिला. हो बाबू सॉरी, धक्का लागला. तू झाला पण तुझा अरे सुपर फास्ट आहेस, नुसतं धावताय. चला पटापट. चला पहिलं देवळात मंदिरात ठेवायचा, देवाऱ्यात, नंतर मग इकडं. एक मिनिट ठेवतो, ठेव.
दादू दादू.
आता आपण नानाकडे आलो, नानाच्या देवा देवाला ठेवूया. सगळं ठेवायचा. इकडे जे हत्यारा पोत गेले तिथं पण. तर खाली आला, खालच्या देवासमोर ठेवूया, काय पडूया. पुढं हत्यारा बित्यारा तिथं तिथं पण ठेवायचा.
तू माझ्याकडे पाया नको पडू.
चला आईकडे ठेवूया.
मी पडतो तुमच्या.
आगे सोना पाया पडतो.
हम्म. हा नमस्कार कर. या माझ्याकडे सोना घे.
हा दे इकडं लाव.
हो नाचून येऊन दे लवकर.
हम्म चला चला आता सगळीकडे इकडे वाटूया. बाळाचीस बाळाची देऊया. धर हा घे, पाया पडतो. नाही माझ्यावर. हां धर हा घे, पाया पडतो. दे. अजून कोण आहे? अस्मिता इकडं. हा घे अस्मिता, हॅपी दसरा दे. चला कोण नाही राहिला ना. आता जाऊया वरती महिलांकडं. महिलांची ठेवूया. मशीन आहेत बघा सगळ्या, वेल्डिंग मशीन वगैरे तुळशीजवळ. आणि आता आतमध्ये जाऊन देवाजवळ ठेवूया. चला ही हत्यार आहे इथं. इकडं देवार आहे, देवाऱ्यात ठेवू.
ए, राहू दे का? परत मागशी
मावशीकडे जाऊया, मावशी हारत घेऊन. हे घे सोना, काय पडतो
कोण आहे दा?
व्हिडिओ बनवतोय. चल तू मात दिलंच नाही, मात दे.
अरे थांब, भरपूर सकत मोठासा दागिना करून ठेव.
हां बस. हां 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 चल. तर हे बघा फांदे तोडून घेतलेले आहे दोन तीन. आता जाऊया शितोयांकडं, त्यांच्या तुळशीजवळ ठेवूया. हम्म आणि आता घरात
बाबा तुझी लक्ष्मी मिळू दे, दागिना कर.
लक्ष्मी मिळत आहे. चला
नाना हा माझ लग्नात बोलव
ठेवला देवाऱ्यात. आता जाऊया बाहेर.
तो माझ्या जगलो तर बोलव.
नाही लवकर नको बोलू.
इथं ठेवूया.
हा पप्पा हे सांगू नको.
म्हातारी इंग्लिश बोलायला लागली.
हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा.
अजय घे धर, थांब पाया पडतो.
हा कर आता लग्न जवळ आला, आधी हे दागिने कर. हा आणि सांभाळून कर कामधंदा.
हा करतो. होय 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 चल.
हा बाबा सांभाळून करा रे कामधंदा आपला.
हे घ्या.
आम्ही आता उद्या चाललो.
हा उद्या चालला सकाळी?
हम्म हो
हॅपी दसरा.
हां हां तिकीट झाले काय कन्फर्म?
मग काय करणार?
हा नाही
हा काय काय माहिती नाही, पण सकाळी जास्त आहे एवढा.
चार काय पाच वर आला
चारवर पाचवर आलेत ना, मग होतील.
हो ना, रात्रीपर्यंत जरा शांत राहते.
हम्म हा होतील होतील. <laughs> चला
काय कशी डोळा कापून धर.
आपण आता नाटेकरांकडं तुळशी जवळ ठेवूया. चला आतमध्ये. ही बाटली पण ठेवली आहे काय रे?
पहिल्यासारखं सोना
बायको दागिना
नाही.
लुटीत नाही, आरामात नाही.
करते. हा बाटली पण आहे तिथे उभा राहायचा.
<laughs>
हा बंडू
देवाऱ्यात.
तुम्ही खरं सोना घातला तिकडे घाला.
पहिल्यासारखं काय
अरे इथं ग, इथं नाही यार, इथं काय आहे यार? अरे इथं सोना टाकताय तिकडं.
बंडू बंडू
तिकडं ठेवा, इकडं इकडं.
दसरा.
होय
इथं ती बाटली ठेवली आहे औषधाची.
हा राहून दे, राहून दे, इथे ठेव खाली.
ते काय हे नाही.
इथं वरती नाही जाणार तुझा हात.
धावतात धावतात सेपरेट केलेला बरं.
किती
चला नाटेकरणी देऊया.
झाले सगळे मोकळे. ते झालं आणि घरात पण गेलो.
ते घरात झालं
हा
हा मग घे काय आपल्याला.
हा घे. हाव
व्हिडिओ करतायस की कर कर कर.
हा दे माझ दे
पण मी आहे गय कसा तर बघा ती.
ना, दिसतायस तू. हा हॅपी दसरा.
हा माझा एक फोटो काढशील आणि गोट्या पडवशील.
चला पाया पडूया. हा फोटो काढतो तुझा, थांब.
थांब थांब या घेऊन राहतो थांब.
हा आता घेऊन जा, इकडे उजेडच आहे.
थांब आधी मी साधी सरळ करतो.
हा कर कर. सावतांगडा आला बाय, ते ठेवला देवाऱ्यात ठेवूया. चला सोना बघा वाटेन पण आहे पडलेला. <laughs> सगळा दिलं. टिक्का जो मोठा लावला आप्पा, टिक्का मोठा लावलाय.
सगळे रीत लावलं आणि फास लागली तुम्ही करणार काय?
सोना काय आपण लुटला नाही.
सोनाच दिला आहे सगळा देऊन टाकला. शेवट झाला.
पर्यंत लाईट गेली. असं ठेवू. लाईट गेली, एवढ्यातच लाईट गेली.
शनिवार झालं ना ओमकार? नाही शनिवार नाही, आम्हाला शनिवारी जायचं आहे इकडे.
शनिवारी काय मॅच नाही तर
चला.
हो शनिवारी.
आम्ही नेत्रावती
ओंकार सांगतो मी उद्या जाणार सकाळी.
नाही, आम्ही नेत्रावती तिकीट काढतो, बघू.
काय मिळताय काय
देवाला ठेवू.
तिकीट भेटणार नाही शिवाय.
तिकीट फुल आहेत.
भेटणार.
संतोष संतोष आगे बंद कर लाईट तुझी. जर थांब थांब.
उलटा काय
ओंकार तू पण शनिवारी जाणार?
हॅपी दसरा.
हां, हॅपी दसरा. जर झालं तिकडे देऊन जर.
अरे.
हां, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
दे सोना दे. चला पाय वगैरे पडूया. झालं आता आपल्याकडे शेवट होता.
आणि लाईट गेलेली आहे.
लाईट पण गेली तेवढ्यात.
काय नाही ना?
नाही, हां नाही तर काय, <laughs> लाईट आता आली, मध्येच गेली होती. तर त्याला सोना वाटून झालाय. आज काय आपण झाडू बिडू मारायची नाही, हा? झाडू उद्या मारायची. आज झाडू बिडू नाही मारायची घरात. आज सोन्यात सोना झालेला आहे आपल्याकडं. माझ्याकडचा आबा एवढा एवढा अजून फक्त उरला.
ए दे चल मला हवाय.
तूच कशा हवा खाली? हा
खाली जाऊताय परत आहे, आपल्या देवात घालूया.
हं, ठीक आहे.
आमच्या देवात घालूया.
घालतो तुमच्या.
तर म्हणजे सगळीकडं सोना वगैरे वाटून झाला आणि आता आपण जेवलो वगैरे. तर आता आपला ब्लॉग आजचा एंड करूया. बाबांनी बघा मागाशी झोप येते. अहो, झोप येत आहे. सकाळी किती वाजता उठला होता? सकाळी किती वाजता उठला तुम्ही?
लवकर म्हणजे झोपच नाही लागली.
का?
खाजे चावरा लय चा चावला.
कधी कधी कधी?
रात्री.
फॅन लावायचा.
फॅन नाही लागली.
का थंडी लागता?
थंडी लागतात.
तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. टिक्का लावलाय तर आपण मी आता धुतला नाही, आता जरा धुतो वगैरे. तांदूळ बिंदू लागल्यात बघ कसं. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा.